Panchsheel.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमा वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु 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 साधु।
महाबोधि पूजा.
यस्स मूले निसिन्नोव सब्बरि विजयं अक्का पत्तो सब्बयुतं सत्था वन्दे तं बोधिपादपं। इमे हेते महाबोधि लोकनाथेन पूजिता। अहं पीते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते। बुद्ध पूजा. वण्णगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्ततिं पूजयामि मुनिन्दस्स सिरिपादसरोरुहे।
या वर्ण, गंध आणि गुणांनी युक्त अशा पुष्पमालांनी मी मुनिंद्राच्या कमलचरणांची पूजा करतो.
पूजेमि बुद्धं कुसुमेननेन पुय्येन मेत्तेन लभामि मोक्खं। पुफ्फं मिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभावं।
या पुष्पांनी मी बुद्धाला पूजितो. या पुण्याने मला निर्वाण लाभेल. हे पुष्प जसे कोमेजून जाते त्याप्रमाणे माझे शरीर विनाशाकडे जाईल.
घनसारपदित्तेन दीपेन तमधंसिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं।
अंधाराचा नाश करणाऱ्या, सर्वव्यापी स्वच्छ प्रकाश देणाऱ्या या दीपाप्रमाणे अज्ञान अंधकाराचा नाश करणाऱ्या त्रिलोक्य दीप अशा बुद्धाची मी पूजा करतो.
सुगन्धिकायवदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाहं गन्धेन पूजयामि तथागतं.
अनेक प्रकारचे सुगंधी द्रव्य मिसळलेल्या या गंधाने ज्याचे शरीर व मुख सुगंधी आहे अशा भगवंताची मी पूजा करतो.
बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभवा धातुवो धातुगभ्भे लंकायं जम्बुदीपे तिदसपुरवरे नागलोके च थूपे.
बुद्ध, धम्म, संघ ह्यांना तसेच लंका म्हणजेच श्रीलंका, जम्बूद्वीप म्हणजेच भारत, त्रिदशपूर, नागलोक येथील स्तूपामधून बुद्धांच्या शरीरातील जितके अवशेष स्थापित आहेत त्या सर्वांना मी प्रणाम करतो.
सब्बे बुद्धस्स बिंबे सकलदसदिसे केसलोमादिधातुं वन्दे सब्बेपि बुद्धं दसबलतनुजं बोधिचैतियं नमामि.
सर्व दाही दिशांमधून जितकी बुद्धांची रूपे आहेत तसेच बुद्धांच्या शरीराचे केश इत्यादी अवशेष स्थापलेले आहेत त्या सर्वांना मी प्रणाम करतो.
वन्दामि चैतियं सब्बं सब्बठानेसु पतिट्ठितं शारीरिकधातु महाबोधिं बुद्धरूपं सकलं सदा.
सर्व ठिकाणी बसवलेल्या चैत्यांना, बुद्ध शरीराच्या अवशेषांना, बोधिवृक्षाला मी वंदन करतो. ही सर्व बुद्धांचीच रूपे आहेत.
तिरतन वंदना बुद्ध वंदना. इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति. बुद्धं यावजीवितं शरणं गच्छामि.
अरहंत म्हणजेच जीवनमुक्त, तसेच सम्यक संबुद्ध म्हणजेच संपूर्ण जागृत, विद्या आणि आचरणांनी युक्त, तसेच सुगती म्हणजेच निर्वाण प्राप्त केलेले असे दमनशील पुरुषांचे सर्वश्रेष्ठ सारथी आणि मानवाला सुमार्गावर नेणारे अनुशासक शास्ता असे भगवान बुद्ध आहेत. अशा भगवान बुद्धाचे मी जन्मभर अनुसरण करण्याचा निर्धार करीत आहे.
ये च बुद्धा अतीता च ये च बुद्धा अनागता पच्चुप्पन्ना च ये बुद्धा अहं वन्दामि सब्बदा.
पूर्वी होऊन गेलेले, भविष्यात होणारे व सध्या अस्तित्वात असलेल्या सर्व बुद्धांना मी वंदन करतो.
नत्थि मे सरणं अय्यं बुद्धो मे सरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्.
मला दुसरे कोणतेही अनुसरणीय स्थान नाही. बुद्ध हेच माझे सर्वश्रेष्ठ अनुसरण आहेत. या सत्य उच्चारानेच माझे जयमंगल होवो.
उत्तमङ्गेन वन्देहं पादपंसुवरुत्तमं बुद्धे यो खलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं.
बुद्धाच्या पवित्र चरणधुळीस मस्तक वाकवून मी वंदन करतो. बुद्धाच्या संबंधी माझ्या हातून काही दोष घडला असला तर त्याबद्दल भगवान बुद्ध मला क्षमा करो.
यं किंचि रतनं लोके विज्जति विविधा पुथु रतनं बुद्धसमं नत्थि तस्मा सोत्थि भवन्तु मे.
ह्या विश्वात जी निरनिराळ्या प्रकारची रत्ने आहेत त्यापैकी कशानेही बुद्धाची बरोबरी होणार नाही, अशा रत्नाने माझे कल्याण होवो.
यो सन्निसिन्नो वरबोधिमूले मारं ससनं महतिं विजेत्वा संबोधिमागच्छि अनन्तयाणो लोकोत्तमोतं प्रणमामि बुद्धं.
ज्याने बोधिवृक्षाखाली बसून मार म्हणजेच कामदेव याचा त्याच्या अफाट सेनेसह पराभव केला, अनंत ज्ञान प्राप्त करून ज्याने बुद्धत्व प्राप्त केले व जो सर्व जगात श्रेष्ठ आहे, अशा भगवान बुद्धाला मी नमस्कार करतो.
महामंगलसूत्र.
बहुदेवा मनुस्सा च मङ्गलानि अचिन्तयुं आकङ्खमाना सोत्थानं ब्रूहि मङ्गलं उत्तमम्.
अनेक देवांनी आणि मनुष्यांनी आपणास सुख मिळावे या उद्देशाने मंगल गोष्टींचे चिंतन केलेले आहे. त्यात उत्तम मंगल कोणते ते आपण सांगावे.
असेवना च बालानं पण्डितानं च सेवना पूजा च पूजनीयानं एतं मङ्गलं उत्तमम्.
मूर्खांच्या सहवासापासून दूर राहणे, सुज्ञांची संगती धरणे व पूज्यजनांची पूजा करणे हे उत्तम मंगल होय.
पतिरूपदेशवासो च पुब्बे च कतपुञ्ञता अत्तसम्मापणिधि च एतं मङ्गलं उत्तमम्.
अनुकूल परिस्थितीत वास्तव्य करणे, पदरी पुण्याचा साठा असणे आणि स्वचित्तास सन्मार्गाला लावणे हे उत्तम मंगल होय.
बाहु सच्चं च सिप्पं च विनयो च सुसिक्खितो सुभासिता च या वाचा एतं मङ्गलं उत्तमम्.
बहुश्रुत होणे, विविध कलाकौशल्य संपन्न करणे, विनयशील व सद्वर्तनी बनणे आणि सुभाषितासारखी वाचा असणे हे उत्तम मंगल होय.
माता पितु उपट्ठानं पुत्तदारस्स संगहो अनाकुला च कम्मन्ता एतं मङ्गलं उत्तमम्.
आई वडिलांची सेवा, बायको मुलांचा सांभाळ आणि अनुकूल असेच व्यवस्थितपणे केलेली कर्मे हे उत्तम मंगल होय.
दानं च धम्मचर्या च ज्ञातकानं च संगहो अनवज्जानि कम्मानि एतं मङ्गलं उत्तमम्.
दान, धम्माचे आचरण, नातलगांचे आतिथ्य व सांभाळ, प्रशस्तपणे केलेली कर्मे हे उत्तम मंगल होय.
आरती वीरती पापा मज्जपाना च संयमो अप्पमादो च धम्मेसु एतं मङ्गलं उत्तमम्.
पापापासून पूर्ण अलिप्त, मद्यपानापासून संयम आणि धम्माचे बाबतीत प्रमादरहित आचरण हे उत्तम मंगल होय.
गारवो च निवातो च सन्तुट्ठिच्च कतञ्ञुता कालेन धम्मसवनं एतं मङ्गलं उत्तमम्.
गौरव करणे, विनम्र असणे, संतुष्ट राहणे, कृतज्ञता बाळगणे आणि वेळोवेळी सद्धम्माचे श्रवण करणे हे उत्तम मंगल होय.
Khanti ca sovacassatā samaṇānañca dassanaṃ kālena dhammasākacchā etaṃ maṅgalaṃ uttamaṃ.
क्षांती, सुमधुर भाषण, श्रमणांचे दर्शन होणे व वेळोवेळी धम्मचर्चा करणे हे उत्तम मंगल होय.
Tapo ca brahmacariyañca ariyasaccāna dassanaṃ nibbānasacchikiriyā ca etaṃ maṅgalaṃ uttamaṃ.
तपाचरण, ब्रह्मचर्याचे पालन, आर्य सत्यांचे दर्शन आणि निर्वाणाचा साक्षात्कार करणे हे उत्तम मंगल होय.
Phuṭṭhassa lokadhammehi cittaṃ yassa na kampati asokaṃ virajaṃ khemaṃ etaṃ maṅgalaṃ uttamaṃ.
लोकस्वभाव म्हणजेच लाभ व हानी, यश व अपयश, निंदा व स्तुती, सुख व दुःख हे 8 लोकस्वभाव असून त्यांचा स्पर्श झाला असता ज्याचे चित्त विचलित होत नाही, पण ते चित्त शोकरहित, निर्मळ व सुखरूप राहते, हे त्याचे उत्तम मंगल होय.
Etādisāni katvāna sabbattham aparājitā sabbatthaṃ sotthiṃ gacchanti taṃ tesaṃ maṅgalaṃ uttamanti.
अशा मंगलाचे आचरण करून कोठेही पराभव न पावता जे सर्वत्र सुखच मिळवितात ते त्यांचे उत्तम मंगल होय.
पालन.
पंचांग प्रणाम. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय.
मी बुद्धाला, त्याच्या धम्माला तसेच त्याच्या संघाला नमन करतो.
शरणत्तयं. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
भगवान अरहंत सम्यक संबुद्धास माझे त्रिवार नमन.